पुन्हा जरा सांगितलं. नमस्कार सतीश सोळांकूरकर.
नमस्कार सर.
आपण भुदरगड राधानगरी तालुक्यातील सोळांकूरचा आपला जन्म आहे. आपण आमच्याच भागातले आहात.
हो सर.
आणि आपलं शिक्षणसुद्धा श्री मौनी विद्यापीठमध्ये झालं. त्यानंतर आपली प्रगती कशी कशी झाली ही जरा समजून घ्यावं असं वाटतं.
नक्कीच. सोळांकूर माझं जन्मगाव आणि गारगोटी माझं आजोळ आहे. 10वीपर्यंत माझं सगळं शिक्षण सोळांकूरमध्ये झालं आणि 11वी 12वीसाठी मी मामा माझ्या इथे गारगोटीमध्ये असल्यामुळे शाहूकुमार भवनमध्ये मी होतो. त्यानंतर 11वी 12वी झाल्यानंतर मी पुढे मुंबईला गेलो. तिकडे मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये मानसशास्त्र या विषयामध्ये मी BAची पदवी घेतली. सेक्रेटरियल प्रॅक्टिस नावाचा एक छोटासा कोर्स केला आणि मग मी BRCमध्ये रुजू झालो आणि जवळजवळ गेली 38 वर्ष BRCमध्ये सर्व्हिस करून मी नुकताच 2 वर्षापूर्वी तिथून सेवानिवृत्त झालो आहे.
आम्हाला अभिमान आहे की शाहूकुमार भवनमध्ये शिकलेला एक विद्यार्थी BRCमध्ये नोकरी करतो. सर्वसामान्यपणे असा समज आहे, आजच्या तरुण पिढीचाही मुलांचाही समज आहे की BRCमध्ये नोकरी मिळणं फार कठीण असतं, तिथं जाणंच योग्य नाही.
अगदी बरोबर. बरोबर.
तर हा गैरसमज योग्य आहे का चुकीचा आहे?
कम्प्लिटली चुकीचं आहे.
अच्छा.
म्हणजे त्याच्यामध्ये अजिबात काही तथ्य नाही हा सर.
अच्छा.
काही नाही, असं काहीच नाही आहे की तिथे नोकरी मिळत नाही वगैरे. उलट माझा असा अनुभव आहे की इकडची मुलं तिकडे अर्जच करत नाहीत, ॲप्लिकेशनच करत नाहीत.
अच्छा.
आणि BRCमध्ये ज्या सगळ्या वॅकन्सीज येतात, सगळ्या फील्डमधली मुलं आम्हाला तिकडे लागतात. म्हणजे सायन्सच्या सगळ्या स्ट्रीम्स, इंजिनिअरिंगच्या सगळ्या स्ट्रीम्स, कॉमर्सची सगळी मुलं, ग्रॅज्युएशन केलेली सगळी मुलं, टेक्निशियन लागतात, ड्रॉफ्ट्समन लागतात, जवळजवळ सगळी मुलं लागतात आम्हाला. पण आणि त्याची सगळी जाहिरात सगळ्या वर्तमानपत्रामध्ये होते, BRCच्या वेबसाईटवर वेळोवेळी दिले जाते. तरी ह्या भागातून तिकडे येण्याचा मुलांचा जो कल आहे ना, तो खूप कमी आहे. मला त्याचं नेमकं कारण कळत नाही आहे.
अज्ञान हेच त्याचं खरं कारण आहे.
बरोबर.
मला वाटतं की आपल्यासारखी व्यक्ती जर या भागातली आहे तर या पश्चिम महाराष्ट्रातील या दुर्गम भागामध्ये आपण थोडं जर मार्गदर्शन केलं तर ह्या मुलांना निश्चित फायदा होईल.
हो. बरोबर.
तर मला असं वाटतं की आपण त्या दृष्टीतून तिथले काही सायंटिस्ट जर या ठिकाणी घेऊन आलात तर आपण श्री मौनी विद्यापीठ आहे, आत्ताचे विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर यांचं फार कॉलेज आहे, नर्सिंग कॉलेज आहे, ॲग्रिकल्चर कॉलेज आहे, प्राध्यापक बाळ देसाईंचं फार्मसी कॉलेजही सुरू होते.
केव्हाही. बरोबर बरोबर. हां सर.
तर शैक्षणिकरित्या आता बऱ्यापैकी निरनिराळ्या ठिकाणी आहे, बिद्री फॅक्टरीवरही काही कॉलेजेस आहेत.
बरोबर.
तर आपलं मार्गदर्शन निश्चित मिळू शकेल. तर आपण काही तिथल्या सायंटिस्टना आणू शकाल का या भागामध्ये?
अगदी. अगदी अगदी 100% आणू शकेल. मला खूप आवडेल, कारण माझ्या शाळेमध्ये माझं जिथं शिक्षण झालं त्या संस्थेमध्ये असा एखादा कार्यक्रम होत असेल तर त्याचे खरंच मला खूप आनंद होईल.
बरोबर आहे. आणि आपण मला सांगा की तिथं कुठल्या कुठल्या पोस्ट असतात BRCमध्ये?
BARCमध्ये आमच्याकडे सायंटिस्टच्या ज्या पोस्ट असतातच, त्याप्रमाणे सायंटिफिक असिस्टंटच्या पोस्ट असतात, इंजिनियर्सच्या पोस्ट असतात. त्याचप्रमाणे आमचं जे इतकं मोठं अकाउंट्स डिपार्टमेंट आहे, त्यासाठी आम्हाला कॉमर्स ग्रॅज्युएट लागतात. जे ॲडमिनिस्ट्रेशन बघतात त्याच्यासाठी आम्हाला इतर ग्रॅज्युएशनमधली सगळी मुलं लागतात. टेक्निशियन्स लागतात, म्हणजे जसं की आमची जी गॅरेजेस आहेत, इतक्या बसेस आहेत, इतक्या गाड्या आहेत BARCमध्ये, तर त्यांचं मेंटेनन्स बघणारी सगळी मंडळी आहेत. त्याच्यामध्ये आम्हाला ऑटोमोबाईल्समधली सगळी मंडळी लागतात. तर सगळ्या सगळ्या स्ट्रीममधली मुलं आम्हाला तिकडे लागतात आणि तशा प्रकारची वॅकन्सी दर वर्षाला निघत असते. स्टायपंडरी ट्रेनीज लागतात.
अच्छा, म्हणजे आमचा जनरल समज आहे की ॲटॉमिक सेंटर म्हटलं की ते दुरून दाखवलं जातं.
हो.
आपल्याकडे काय परिस्थिती आहे?
नाही, हा खूप खूप छान विचारलं नाही, मला खूप छान सांगताच आलं पाहिजे की असं आहे की डॉक्टर अनिल काकोडकर ज्यावेळेला डायरेक्टर म्हणून आले, त्यांनी पहिली गोष्ट अशी केली होती की BARCमध्ये जे काम चालतंय ते विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि शेतकऱ्यांनी पाहायला पाहिजे, अशी त्यांची इच्छा होती आणि ती परंपरा आजही चालू आहे. आणि म्हणून माझी सगळ्यांना मनोभावे अशी विनंती राहील की कॉलेजेसमधून, शाळांमधून तुम्ही विद्यार्थ्यांच्या तुकड्या करून BARCच्या तिकडे लिहा त्यांना एक पत्र की आम्हाला असं असं BARCची व्हिजिट करायची आहे. एक दिवसाची उत्तम व्हिजिट तिकडे ऑर्गनाईज केली जाते. तुम्हाला सगळ्या प्रयोगशाळा दाखवल्या जातात, रिॲक्टर्स दाखवल्या जातात, तुम्हाला शास्त्रज्ञांची प्रत्यक्ष भेट केली जाते, त्यांच्याशी तुम्हाला बोलता येतं, तुमच्या मनातल्या शंका त्यांच्याशी तुम्हाला डिस्कस करता येतात. आणि तुम्ही जे करिअर करू इच्छिता, म्हणजे तुम्ही BSc करणार आहात, MSc करणार आहात, इंजिनिअरिंग करतात, तर मला BARCमध्ये जॉईन होण्यासाठी काय करायला लागेल याची सगळी माहिती तुम्हाला तिकडे दिली जाते आणि तुम्हाला उत्तम मार्गदर्शन देण्याची व्यवस्था तिकडे केली जाते. याचा फायदा मात्र तुम्ही जरूर घ्या असं मला वाटतं. आणि त्यासाठी माझ्याकडून जी मदत तुम्हाला लागणार आहे त्यासाठी अगदी 24/7 मी तुमच्याबरोबर आहे.
Thank you very much. आपला फोन नंबर जरा सांगा की हे आमचा व्हिडिओ शेअर करतील, सबस्क्राईब करतील, त्या मुलांना आपल्या या फोनवरून आपल्याशी कॉन्टॅक्ट करतील आणि आपणही संपर्कामध्ये राहू.
नक्की, नक्की. बिलकुल.
आपला कृपया फोन नंबर सांगा.
मी नंबर देतो आणि माझी विनंती पण आहे की तुम्ही मला केव्हाही फोन करा. फक्त सरांचा नंबर तुमचा सगळ्यांच्या अननोन माझ्याकडे नंबर येतील, तर पहिल्यांदा मला उचलताना काही त्रास झाला तरी तुम्ही फक्त सुभाष सरांचा जर मला रेफरन्स दिला तर मला ते लगेच कलेक्ट होईल की या संदर्भातला आहे. तुमचे काही शंका असतील तर बोलता येणं शक्य आहे. नंबर मी तुम्हाला सांगतो, 9324363934.
Thank you very much.
खूप आभार सर.